नमस्कार, मुंबई कुणाची या खास कार्यक्रमात आपलं स्वागत. मी घाटकोपर पूर्वेला असलेल्या रमाबाई कॉलनीमध्ये 11 जुलै रमाबाई कॉलनीतील रहिवासी विसरू शकत नाहीत, कारण 11 जुलै 1997ला या ठिकाणी फायरिंग झालं होतं. पोलिसांनी फायरिंग केलं होतं. मनोहर कदम नावाच्या अधिकाऱ्याकडून हे फायरिंगचे आदेश होते आणि रमाबाई कॉलनीतील तब्बल 10 जण जे आहेत ते शहीद झाले होते. शहीद स्मारक समिती हा दिवस जो आहे प्रत्येक वर्षी त्याच्या आठवणीसाठी अभिवादन करते आणि एकूणच त्यांच्या स्मृतीला अभिवादन करून त्यांनी केलेल्या बलिदानाचं आठवण करते. आता रमाबाई कॉलनी प्रचंड बदलली. आता ही जी वर्दळ पाहता, एवढी वर्दळ का 1997ला नव्हती. हा चौक आहे आणि या चौकाच्या बाजूला एक स्टॅच्यूसुद्धा उभारण्यात आलेला आहे आणि ही घटना झाल्यानंतर या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी हा स्मारक उभारलं होतं आणि या ठिकाणी अनेक प्रकारचे लोक आहेत, म्हणजे उत्तर भारतीय असतील, गुजराती असतील, मराठी असतील, तमिळ असतील, तेलुगू असतील, हे सर्वजण इथे राहतात. खूप दाटीवाटीची वस्ती झाली आहे, थोडंसं डेव्हलपमेंटसुद्धा होत आहे, इमारती तयार होत आहेत आणि रमाबाई कॉलनी जी आहे ती कात बदलते. पण रमाबाई कॉलनीच्या लोकांची एक खंत आहे की या बाजूला जो हायवे आहे तो हायवे मुद्दामून या ठिकाणी खाली काढण्यात आलेला आहे आणि रमाबाई कॉलनीचा जो एंट्रन्स आहे तो एंट्रन्स लपवण्यासाठी हा पूल बांधण्यात आला की काय, अशाही प्रकारचा आक्षेप इथल्या लोकांवर आहे. आता हे या सगळ्या रमाबाई कॉलनीचं एक मोठं योगदान आहे मुंबईच्या या सगळ्या वस्तींमध्ये, मुंबईमध्ये. आणि जे रमाबाई कॉलनीमध्ये जे राहतात त्यांच्याशी मी बोलणार आहे की नेमकी राजकीय परिस्थिती काय आहे, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये ते कुठल्या प्रकारचं चित्र पाहायला मिळतात, त्यांच्या नजरेतून महानगरपालिकेची निवडणूक कशी असेल. आता इथे काही तरुणी बोलतात. नमस्कार ताई, नमस्कार. नमस्कार, या या बाजूला या, या या बाजूला या. काय नाव तुमचं?
विश्वजा.
संपूर्ण नाव काय?
विश्वजा भूषण काळे.
काळे. कुठलं गाव आहे तुमचं?
मुंबईच प्रॉपर.
प्रॉपर मुंबई, लहानपणापासून.
हो.
आता 1997 11 जुलै हा दिवस आठवतो का तुम्हाला? काय झालं होतं त्यावेळेला?
एवढं पुतळ्यासाठी ज्यांनी हे केलं ते हे झालेलं.
पुतळ्यासाठी ज्यांनी बलिदान केलं ते.
हां.
पण त्यावेळेला फायरिंग झालं होतं, पोलिसांनी फायरिंग केलं होतं, त्यावेळेला कुठे होता?
आता नाही आठवत आहे, सॉरी.
आता आठवत नाही. पण आता मी काही प्रश्न घेऊन तुमच्या समोर येत आहे. मुंबईमध्ये मराठी आणि हिंदी भाषिक वाद सुरू आहे. काय वाटतं की जे उत्तर भारतीय आहेत, गुजराती आहेत, इतरांनी मराठी शिकली पाहिजे?
ऑब्व्हियसली शिकली पाहिजे. मराठी महत्त्वाचीच आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये और महाराष्ट्राच्या एल्स बाहेर पण.
हां. आणि Raj Thackeray, Uddhav Thackeray जे मराठीसाठी एकत्र आलेत, त्यांनी पुढे राजकारणात एकत्र दिसलं पाहिजे?
पॉलिटिशियन्सबद्दल मी काय बोलू नाही शकत, सॉरी.
अच्छा, पण Raj ठाकरेंचं भाषण ऐकत असाल?
हो, ऐकते.
हां, ते आवडत असेल तुम्हाला?
येस.
उद्धव ठाकरेंचं भाषण आवडतं?
हो.
देवेंद्र फडणवीसांचं?
हो.
एकनाथ शिंदेचं?
Sorry, no comment.
No comment. आता पण आता मुंबईमध्ये चला ठीक आहे, तर काय प्रतिक्रिया ज्या आहेत ते घेण्याचा मी प्रयत्न करतो.
Please दुसऱ्यांना विचारा तुम्ही.
इथे काही लोक उभे आहेत. नमस्कार, मी कुणाला सांगून आलो नाही, थेट उभा राहिलो आणि कार्यक्रम सुरू करतो. काही ओळखीचे लोक भेटतात, हे काकड आहेत.
PWD काम करतात. पण मी यांना काही सांगून येत नाही की मी येतोय म्हणून. पण काकड तुम्ही पण या, तुमची मतही आली पाहिजे. काय नाव तुमचं?
माझं नाव रामदास भोर.
हां,
मी इथंच हो राहिलं.
इथेच राहायला. 11 जुलै 1997 कुठे होता तुम्ही?
11 जुलै 19, तर आमचा जन्मच नव्हता तेव्हा.
97ला.
97ला मी गावी होतो.
काय वय आहे तुमचं?
मग 40 वय.
हां, मग काल एक कार्यक्रम झाला इथे.
हो हो हो.
हां, काय कार्यक्रम होता?
तो शहीद दिन होता 1977ला, ज्यांचे बलिदान दिले.
77, 97ला.
97ला त्यांचा शहीद दिन होता इथं.
आता मला सांगा, राज्य सरकारने जनसुरक्षा कायदा मंजूर केला, माहिती आहे?
हो, माहिती.
कसा कायदा आहे, चांगला आहे का?
चांगला आहे.
चांगला आहे.
हो.
पण काही लोकांचं म्हणणं आहे लोकांचा आवाज दाबण्यासाठी, पत्रकारांचा आवाज दाबण्यासाठी.
नाही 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 नाही, चांगला कायदा आहे.
चांगला आहे.
चांगला कायदा आहे.
मग आता Raj ठाकरे आणि Uddhav Thackeray एकत्र आले, चांगलं वाटतंय की कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय ना.
पण एकत्र राहतील का
तो त्यांचा विषय.
ते? तुमचा विषय नाही तो, मराठी माणसाचा विषय नाही.
नाही नाही, आहे मराठी माणसाचा विषय, पण त्यांचा फॅमिली मॅटर आहे तो.
मग फॅमिली मॅटर हे मराठी माणसासाठी बाजूला ठेवून आलं पाहिजे का एकत्र?
एकत्र राहिलंच पाहिजे आणि त्यांनी पहिल्यापासून बी राहायला पाहिजे नव्हतं. मराठी माणसाची हीच भूमिका आहे, त्यांनी एकत्र राहायला पाहिजे.
हां, एकत्र राहायला पाहिजे होतं, पण वेगळे झाले ते, नुकसान झालं मराठी माणसाचं.
हो. हो, मराठी माणसाचं खूप मोठं नुकसान झालं.
हां, मग Raj ठाकरे आणि Uddhav Thackeray एकत्र आले तर कोणाला धोका आहे? एकनाथ शिंदेना धोका आहे, म्हणजे राजकीय धोका म्हणतोय आपण, की भाजपला आहे की अजितदादांना आहे?
ती जनता ठरवीन ना.
हां, मग जनता तुम्हीच आहात ना, तुम्ही काय ठरवताय?
ते नाही, आता आम्ही ठरवू ना, जो आपल्या मराठी माणसासाठी का न्याय हक्कासाठी लढतो त्याच्यासाठी आम्ही उभं राहू.
हां, चला काय, हां, हे काकड आहेत. काय काय वाटतं, Raj ठाकरे आणि Uddhav Thackeray एकत्र येतील पुढे?
सांगता येत नाही आता.
सांगता येत नाही,
हां, तर आता राजकीय घडामोडी काय बनतात होतात त्याच्यावरती ते डिपेंड करेल, म्हणजे
पण एकत्र आले तर मराठी माणसाचा फायदा होईल?
होऊ शकतो.
कसा, काय काय फायदा होईल?
असं सांगू शकत नाही, पण ठीक आहे, एक मराठ्यांच्या हक्कासाठी ते येतं एकत्र तर ठीक आहे.
हां, मग म्हणजे महापालिकेवर कोणाचा झेंडा येईल?
ते सांगू शकत नाही, ते जनता ठरवेल.
फाईट अवघड आहे म्हणजे.
अवघड आहे, जनता ठरवेल. कारण महाराष्ट्राचं राजकारण हे 2019 पासून कोणी त्याचं प्रेडिक्शन करू शकत नाही, काय होऊ शकतं.
हां, अच्छा.
हो.
आता मराठी आणि हिंदी जो वाद आहे, तर उत्तर भारतीयांनी मराठी बोललं पाहिजे का हो मुंबईत राहून?
माझं तर मत आहे मराठी सर्वांनी शिकायला पाहिजे, कारण आपण महाराष्ट्रात राहतो, मराठीचा सन्मान केला पाहिजे.
हां, आणि ज्यांना येत नसेल त्यांना काय करायला पाहिजे?
त्यांनी शिकायला पाहिजे मराठी. जर महाराष्ट्रात राहतात, तिथली मातृभाषेशी त्यांनी नातं जुळलं पाहिजे.
हां,
कारण ते आज महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्रामध्ये एकरूप होत आहे, महाराष्ट्र त्यांना समाविष्ट करून घेतोय, तर त्यांनी महाराष्ट्रामध्ये मराठी शिकायला पाहिजे.
आता महापालिकेच्या निवडणुका आहेत, एकनाथ शिंदेकडे 65 ते 70 माजी नगरसेवक गेलेत, उद्धव ठाकरेंची ताकद आणखी कमी झाली आहे, असं वाटतं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद मुंबईत संपत आली आहे?
असं सध्या सांगू शकत नाही ना, कारण आता इलेक्शन खूप वर्षानंतर महानगरपालिकेचं होत आहे ना, त्यामुळे लोकांच्या मनात काय ते सांगू शकत नाही आहे.
मग Raj ठाकरे सोबत आले तर ताकद वाढेल त्यांची?
ताकद तर वाढेलच, मराठी माणसं जर एकत्र आले त्यांचे.
सर्वसामान्यांच्या. काय नाव तुमचं?
विशाल.
विशाल, जरा बाजूला इथे ट्रॅफिक झालंय बघा. विशाल, आता मला सांगा, Raj ठाकरे आणि Uddhav Thackeray 17 वर्ष लांब होते, आता 17 वर्ष लांब होते आणि ते एकत्र आले, तर त्यावेळेला तुम्हाला काय वाटलं ते चित्र बघून?
नाही, ते दोघं एकत्र आले तर सगळ्या जनतेला, लोकांना चांगलं वाटलं, सगळ्यांना आनंद झाला दोघं जण एकत्र.
आनंद झाला.
हो,
मग आनंद टिकेल का पुढे?
टिकायला तर पाहिजे, दोघं बंधुप्रेम आहे, बंधुप्रेम सोबत राहिलंच पाहिजे त्यांचंवालं. आणि
मग एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला धोका आहे आता.
हा थोडाफार धोका होणारच मराठी माणसासाठी. शेवटी पाठीमागं ते एकनाथ शिंदे जय गुजरात म्हणते, त्याच्यावरतून पण वाद बऱ्यापैकी निर्माण झाला.
एकनाथ शिंदे गुजरात म्हटले म्हणून, Uddhav Thackeray पण गुजरातमध्ये जाऊन गुजरात बोलले होते, जय गुजरात.
नाही, ते बोलले पण त्यांच्या राज्यात बोलले, महाराष्ट्रात नाही बोलले ना. महाराष्ट्रातला विषय असता तर बोलता आला असता आपल्याला, पण मग ते आणि Uddhav Thackeray त्यावेळेस बोलले तर त्यांना पण शाखा मोठी करायची तर कुठंतरी जाणं जाऊन त्या राज्याचं इतकं इतकं गुज करायचं अधिकार आहे त्यांना पण.
आता विधानसभेला जे झालं की लाडकी बहीण योजना, एकनाथ शिंदेचं काम, म्हणजे अनेक ठिकाणी ते स्वतः उतरत होते, रस्त्यावर उतरत होते, मुंबईतले रस्ते धुवून काढले, हां, मिठी नदीचा गाळा काढला, इरसालवाडीला ते सकाळी 5 वाजता गेले, 2:30 वाजता गेले, हां, ते हे सगळं त्यावेळेला विधानसभेच्या निवडणुका महायुतीने जिंकल्या. आता हीच परिस्थिती आहे की थोडी बदलली आहे महापालिकेला?
परिस्थिती आता ती नाही वाटत आहे, लाडक्या बहिणीमुळे त्यांना फायदा झाला, पण आता सध्या तरी त्यांचं ती गोष्ट वाटत नाही आहे बऱ्यापैकी. महानगरपालिका तर शेवटी हे दोघं एकत्र झाल्यामुळे यांना फायदा होईल असं वाटतं.
अच्छा, कोण जिंकेल मला आता?
आणि मराठी
मी अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे एका बाजूला, Raj ठाकरे आणि Uddhav Thackeray एका बाजूला.
आता जनतेचा कौल बघितला तर सध्या तरी मराठी दोघं जण एकत्र झाल्यामुळे बऱ्यापैकी जनता इकडून आहे, पण आता काय फायदा होईल तो बघा, समजेल समोर आता आपण.
तर महाविकास आघाडी, Uddhav Thackeray, Raj ठाकरे वेगळे आणि तिसरे ही महायुती, कोण जिंकेल?
मला तरी पर्सनली Uddhav Thackeray, Raj ठाकरेच वाटतंय. मराठी जपायची असेल महाराष्ट्रात, मुंबईत,
समजा नाही आले तर मग काय होईल
तर भविष्यात फटका बसेल मराठीसाठी.
भविष्यात? फटका बसेल. आता तुझं नाव काय?
अक्षय घुगे.
ओके, काय करतो तू?
कॉन्ट्रॅक्टरच आहे PWD.
PW मध्ये कॉन्ट्रॅक्टर आहे का? Raj ठाकरे आणि Uddhav Thackeray एकत्र आले तर कसं वाटलं तुला?
चांगला वाटतंय. मराठी माणसं जरा पुढे आले पाहिजे, सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे, जरा डेव्हलपमेंट झालं पाहिजे. बाहेरचे लोक येऊन सगळे हे करतात, तर आपण पण मराठी माणसाने व्यवसाय केला पाहिजे, चांगले धंदे केले पाहिजे, चांगला उद्योग. सगळ्यांनी जे बाहेरचे येऊन जसे मतभेद होत आहेत, आपले माणसं पण एकत्र येऊन सगळ्यांनी काम चांगलं केलं पाहिजे. आणि हे राजकारणचा विषय नाही आहे, सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्यांनी पुढे जायला पाहिजे, हे मत ठेवलं पाहिजे सगळ्यांनी.
तर भारतीयांनी मराठी शिकलं पाहिजे का?
शिकलंच पाहिजे ना, शिकलंच पाहिजे, कंपल्सरी, कंपल्सरी शिकलंच पाहिजे.
शिकलंच पाहिजे की शिकलं पाहिजे? शिकलंच पाहिजे.
महाराष्ट्रात येऊन मराठीचं अस्तित्व आपलं 5000 वर्षापूर्वीची जुनी भाषा आहे, तर सगळ्यांना आलीच पाहिजे आणि आपला मराठी भाषेचा मान राखलाच पाहिजे.
आता काही लोक म्हणतात की आम्ही काही शिकणार नाही बाबा मराठी.
हां, नाही, त्यांना काहीतरी कंपल्सरी थोडंफार आलंच पाहिजे, कारण आपण इथे राहतोय तर थोडंफार त्यांना मराठीमध्ये ते कंपल्सरी केलं पाहिजे.
मग
शिकून जरा त्यांनी पण मराठी भाषेचा इथे येऊन बाहेरचा आपण राज्यात जातो तर त्यांना जसा अभिमान वाटतो भाषेचा, तसा आपल्यालाही वाटलाच पाहिजे.
आता दोन मुद्दे आहेत बघा. मग देवेंद्र फडणवीस, भाजप आणि एकनाथ शिंदेचे लोक म्हणतायत की आम्ही मराठी माणसाला जे बाहेर गेले होते त्यांना मुंबईत आणलं, जे बीडीटी चाळ असेल, गिरणी कामगार असेल त्यांना घरं दिली आणि Uddhav ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये 25 वर्षात मुंबईतली माणसं बाहेर गेली. काय वाटतं हे सगळं ऐकून कसं मजा येते की काय?
नाही, रागच येतोय. पहिली गोष्ट आहे ना, जे मुंबईमध्ये जे पहिले राहायचे ते सगळे बाहेर फेकले गेलेत. आपण ठाण्याच्या बाहेर गेलेत, बदलापूरच्या बाहेर.
नाही, ते एकमेकांना दोष देतात की तुमच्यामुळे बाहेर गेले, आता आम्ही आणतो, असं भाजप म्हणतो.
आता ते सगळ्यांना तोच विषय आहे, पण ते सगळे एकत्र मुंबईचं जे अस्तित्व आहे ते मराठी माणसं टिकवायचं असेल तर मराठी मुंबईमध्ये राहिलेच पाहिजे, असं माझं मत आहे.
कोण जिंकेल, महायुती जिंकेल की Uddhav Thackeray जिंकेल?
आता दोन्ही टफ फाईट आहेत दोघांमध्ये, पण मला तरी वाटतं मराठी माणूस सगळ्यांनी पुढे यायला पाहिजे.
टफ फाईट आहे की काय टफ फाईट आहे का?
आणि
मराठी माणूस 38%च राहिला आहे, सर्वे सांगतोय. मग कसा येणार तो मतदारात, कसं कन्वर्ट होणार?
आता आहे, पण ते काय आपल्याच लोकांनी बाहेर गेलेत सगळे, अस्तित्व मुंबईत राहिलं नाही आहे.
हां,
मुंबईमध्ये पाहिजे होते आपले लोक, असं मला तरी वाटते.
पाहिजे होते की खूप सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया, लोकांना काय वाटतं ते. नमस्कार, काय नाव तुमचं?
रमेश केदार आहे.
अच्छा, उभं राहता का थोडंसं उभं राहून बोलताय? अच्छा, हँडिकॅप. तर मग जनसुरक्षा विधेयक माहिती आहे का?
नाही.
काल मंजूर झालं ते, तुम्हाला माहिती आहे का?
नाही माहीत.
नाही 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 आम्हाला.
जनसुरक्षा विधेयक माहिती आहे का?
नाही सर.
म्हणजे कायदा मंजूर झाला आहे, जनसुरक्षा कायदा.
नाही साहेब, काय कल्पना.
तुम्हाला माहिती आहे? तुम्हाला माहिती आहे?
काय हो?
जनसुरक्षा विधेयक मंजूर झालंय का? हा, माहिती आहे.
हा, ते म्हणजे कसं आहे की स्वतःची मतं लादणं BJPचं ते कामच आहे. लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून आपली सत्ता कशी शाबूत राहील. आणि आता हे जे सगळे वाद चाललेले आहेत मराठी अमराठी वगैरे, तर आपलं मतदार कसे वाढवायचे ह्या माध्यमातून, आणि तिसरी भाषा नको आहे पहिलीच्या मुलांना, म्हणजे लहान मुलांना, तरी पण लादतात. ह्याचा अर्थ काय, सगळ्यांनी विरोध केला, लेखक जे विचारवंत वगैरे, त्याच्यामुळे त्यांनी ते विधेयक मागे घेतलं. नाही तर लादायचं कशाबद्दल लादावं? पालकांचा विरोध आहे, सगळ्यांचा विरोध आहे चांगल्या, तर हे सगळं त्यांचं मनमानी कारभार चालू आहे. तर हे खरं म्हणजे अत्यंत वाईट आहे आणि हे महाराष्ट्राला काय देशाला पाठीमागे नेणारे हे सगळं त्यांचे कार्य आहे.
तर विधानसभेमध्ये तर भाजप महायुती जिंकली, मुंबई महापालिकेत काय होईल? समजा निवडणुका झाल्या तर कोण जिंकेल? Uddhav Thackeray जिंकतील की महायुती जिंकेल?
मला तरी असं वाटतं की हे दोन बंधू आलेत ते खूप चांगले आनंदाची गोष्ट आहे, ठाकरे बंधू काय. आणि BJPला खरं म्हणजे तेच नको पाहिजे होतं मनापासून. हां, पण आता हे आलेले आहेत आणि बाकीचे पण, आणि ह्यांचं सगळं जे 10-12 वर्षामध्ये यांचं राजकारण चालू आहे ते पब्लिकला माहिती आहे, जनतेला माहिती आहे. फक्त जनतेने एक सावध भूमिका घेऊन आणि कुठल्याही आमिषाला बळी न जाता जर व्यावहारिकपणे विचार करून जर मतदान केलं तर निश्चितपणे ठाकरे म्हणजे बाकीचे जे जनता आहे BJP सोडून ती सत्तेवर यायला पाहिजे.
का BJPवर एवढा राग का होतो? ते तर म्हणतात आम्ही मुंबईचं डेव्हलपमेंट केलं, महाराष्ट्राचं डेव्हलपमेंट केलं, लाडकी बहीण योजना आहे त्याच्यासाठी पैसे दिले, आम्ही लोकांचं कामं करतो, हे लोक तर खिशे भरत होते.
हे यांचं फेक नेरेटिव्ह जास्त असतं याच्यामध्ये. आणि बघा, लाडक्या बहिणीला पैसे कधी दिले तोंडावर, आता 4 दिवस आहे म्हणताना ते केलं कशाबद्दल? आणि ते पण लाडक्या बहिणीला पैसे पुरवतं कुठून पुरवतात? हे मागासवर्गीय विद्यार्थ्यांचं जे फंड वगैरे जे काही येतोय, हां, ते ह्याच्यात त्याच्यातून ते पुरवले जातात. कशासाठी? त्यांचं नुकसान करायचं आणि इकडं आपल्या फायद्यासाठी त्याचा वापर करायचा, हे काही योग्य आहे का? बरोबर नाही आहे.
चला, तुमचं नाव काय?
नाही, अमर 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 अमर.
अमर नाव आहे. आता मला सांगा, हां, माझं नाव विलास आठवले, ठीक आहे. हां, का अमर नाव आहे. तर Raj Thackeray Uddhav Thackeray पुढे एकत्र येतील का?
राहतील.
येतील. काही लोक म्हणतात नाही, माहीत नाही.
काय माहीत नाही, राहतील, काय भरोसा नाही.
तर एकत्र आले तर महापालिका जिंकतील का दोघं?
मी तसंच काय सांगू शकत नाही. जिंकतील काय नाही जिंकतील, हे महाराष्ट्राचे प्रदेश आहे, ते जिंकू शकतात.
जिंकू शकतात, पण भाजपमध्ये खूप ताकद आहे, ED आहे, CBI असं म्हणतात ना लोक, मी म्हणत नाही.
ओके. नाही,
हां,
असं नाही आहे. महाराष्ट्राचे प्रदेश आहे आणि शिवसेना ही आपली महाराष्ट्राची आहे आणि महाराष्ट्रामध्ये आपली माणसाची तयारी आहे.
पण शिवसेनेचे तीन तुकडे झाले. एक एकनाथ शिंदेची शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही शिवसेनाच होती. हां,
ते ते मी सांगू शकत नाही. ते शिवसेना आपली आहे, शिवसेनामध्ये आपली महाराष्ट्राचे जे राज चालणार 100%.
मुंबई कुणाची हा कार्यक्रम रमाबाई कॉलनीमधून मी करतोय. आणि काही आणखी काही ताई नमस्कार. नमस्कार, काय नाव तुझं?
रुचिता पाटील.
रुचिता पाटील. गाव कुठलं आहे तुझं?
मी ठाण्याची आहे.
ठाण्याची. इथे कशाला आली?
मी पोलीस भरतीचा अभ्यास करते त्यासाठी.
अच्छा, पोलीस ट्रेनिंगचा अभ्यास करतो. Raj Thackeray माहिती आहे?
हो, माहीत.
Raj ठाकरेचं भाषण आवडतं?
हो, आवडतं.
उद्धव ठाकरेचं भाषण आवडतं की Raj Thackeray?
Raj Thackeray साहेबांचं.
Raj ठाकरेचं आवडतं. देवेंद्र फडणवीस यांचं भाषण आवडतं?
हो, आवडतं.
बरं, हे दोन भाऊ एकत्र यावेत असं वाटतं का तुमच्या तरुणांना?
हो, वाटतं की.
येतील का पण?
हो, नक्कीच येतील.
कशावरून येतील? काही लोक म्हणतात की नाही आता आज एवढ्यात काय, फक्त मराठीसाठी एकत्र आले, पण राजकारणात काय दिसणार नाही.
नाही, दिसेल की पुढे पण काहीतरी प्रगती दिसेल त्यांच्या दोघं एकत्र आल्यानंतर.
हां,
असं मला वाटतं. आमच्या पिढीला हेच वाटतं की ते दोघे भाऊ एकत्र यावं.
तुमच्या पिढीला वाटतं एकत्र आलं पाहिजे, आणि समजा नाही आले तर मग यांचं नुकसान, मराठी माणसाचं नुकसान होईल?
नाही, मला नाही असं वाटत की मराठी माणसाचं नुकसान होईल असं.
नाही, दोघं समजा एकत्र नाही आले तर नुकसान होईल की फायदा होईल?
फायदाच नक्की, मराठी माणसाला नक्कीच फायदा होईल त्या गोष्टीचा, दोघं एकत्र आले तर.
एकत्र आले तर.
हो, नक्की.
आता मुंबई महापालिकेवर कोण जिंकेल, Uddhav Thackeray जिंकतील की महायुती?
नाही, आता ते नाही सांगू शकत मी तरी.
नाही सांगू.
नाही.
मग आता सगळ्यात ताकदवान पक्ष कुठला वाटतो जो लोकांचं काम करतो, ताकद आहे?
नाही. नाही एवढं.
Uddhav ठाकरेंची शिवसेना की महाराष्ट्र नवनिर्माण सेना की congress की राष्ट्रवादी congress अजित?
नो आयडिया. नाही सांगू शकत. आता जे काम करील ते त्यांचं काम बघूनच आम्ही सांगू शकतो की कोणाचं काम चांगलं आहे.
कोण नेता आवडतो तुम्हाला?
मला Raj ठाकरे साहेब आवडतात.
Raj ठाकरे आवडतो.
हो.
मग Raj ठाकरे तरुणांना सगळं आवडतात, पण त्यांना मतं का देत नाही लोक?
नाही.
काय चुकतं मग त्यांचं?
नाही माहीत नाही.
माहित नाही.
नाही.
चला, आता यांचे काय नाव तुमचं? नाव काय?
राजाराम.
राजाराम. काय काय करता तुम्ही? रिटायर आहात, काम करत होता आधी?
मिठाई काम करता है।
काम करते हो. पूरा नाम काय?
राजाराम प्रजापति।
प्रजापति. आप कितने साल से मुंबई में हो?
मैं हो गया 25 साल।
ओ, 25 साल हो गए. मराठी आती है थोड़ी? नहीं आती है. ये कुछ लोग बोलते हैं कि मराठी सीखना चाहिए उत्तर भारतीयों को.
हाँ, सीखेंगे।
सीखना चाहिए. Raj ठाकरे को जानते हो?
हाँ।
कैसा भाषण, कैसा उनका?
अच्छा है।
अच्छा. Uddhav Thackeray का?
सबका अच्छा है।
उनका देवेंद्र फडणवीस जी का? उनका भी अच्छा. अच्छा, कौन जीतेगा, Uddhav Thackeray जीतेंगे कि बीजेपी जीतेगी?
हाँ। अभी ये हमें कि क्या बात।
आप बताओ, हम लोग तो वोटर है ना, आप जाएंगे तो वोटिंग तो करोगे ना?
हाँ, हम क्या। हाँ, करेंगे ना साहब।
कौन जीतेगा फिर?
Raj ठाकरे जीतेंगे।
Raj ठाकरे जीतेंगे. बघा, उत्तर भारतीयांना सुद्धा वाटते की Raj ठाकरे जीतेंगे, लेकिन उत्तर भारतीय को तो Raj ठाकरे मारते हैं, ऐसा यूपी और बिहार वाले लोग बोलते
हैं, ऐसा कुछ नहीं है, क्या मारते हैं।
हैं. ऐसा कुछ नहीं होता. चला, ठीक आहे. काय नाव तुमचं?
Santosh Baban Misale, ECGC central government servant.
काय करता तुम्ही? Government sir बोलू शकता ना? हां, Raj ठाकरे माहिती आहेत?
राजसाहेब तर आमचे अध्यक्ष आहेत, ते आमचे मनसेचे.
मनसेचे. तू मनसेमध्ये आहे?
हा, मनसेमध्ये पण आहे आणि लोकाधिकारी समिती युनियनमध्ये पण आहे. उद्धव ठाकरेंच्या मध्ये दोन्ही युनियनमध्ये.
अच्छा, मग उद्धव ठाकरेंच्या युनियनमध्ये पण आहे आणि Raj ठाकरेंच्या युनियनमध्ये. हां, मग असं होत नाही की तिकडे कसं आहे आणि इकडे कसं आहे?
नाही नाही, ते आता आता तो युती तर होणारच आहे ना.
हां,
हां, ते आता एकत्र येणार आहे. कसं असतं, आम्हाला जे सपोर्ट करतात, पण Raj ठाकरे साहेबांनी आम्हाला भरपूर सपोर्ट केला. त्या टायमाला आम्ही गेलो होतो तिथं, गजानन राणे म्हणून आहेत ते साहेब, ते बोरिवलीला राहतात, तिकडे गेलो होतो, त्यांनी आम्हाला हे केलं, प्रोटेक्शन दिलं आणि आम्हाला ना आमचा हक्क मिळवून दिला. पहिले आम्हाला काय भेटायचं नाही, आता आम्हाला सर्व PF वगैरे हे ते फॅसिलिटी वगैरे सर्व भेटायला लागले आम्हाला. टोटली पगार वगैरे हे ते पगारामध्ये वाढ वगैरे हे ते मेडिकल इन्शुरन्स वगैरे सर्व भेटायला लागलं आम्हाला.
मग आता Raj ठाकरे आणि Uddhav Thackeray एकत्र येतील?
माझं तर म्हणणं तर असं आहे ना, एकत्र यावं म्हणून मराठी माणसांनी एकत्र यावं. भले आपण परजातींवर मग आपल्या तसं आहे ना का त्यांच्या शिवाय म्हणजे त्यांना हे नाही, पण मराठी माणूस एकत्र आला काय एकीचं बळ महत्त्वाचं असतं. मेन गोष्ट ही आहे. अर्धे 50% इकडं, अर्धे 50% इकडे, मग त्याला अर्थ नसतो असं आहे.
चला, सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया. Raj ठाकरे आणि Uddhav Thackeray यांचं एकत्रीकरण झालं पाहिजे का? जनसुरक्षा कायदा कसा आहे किंवा महापालिकेमध्ये कोण चांगलं काम करतोय, कोण आवडतं नेता, हे साध्या साध्या जी प्रश्न आहेत ते घेऊन मी लोकांपर्यंत पोहोचतो आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मी तुम्हाला पुन्हा भेटणार आहे अशाच एका ठिकाणी. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ कामेश Vilas Athawale, news state Maharashtra.